शेतकरी वर्गाचा कांदा नाफेड व एन सी सी एफने प्रति चार हजार रुपये क्विंटल दराने खरेदी करावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केली. शेतकऱ्यांना त्यांचा उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकरी वर्ग हा पूर्णतः मेटाकुटीला आलेला असताना सरकारला याच्याशी काहीही घेणं देणं नाही का? बहुतांशी शेतकऱ्यांनी आपला कांदा यापूर्वीच विकलाय, तेव्हा आता जो कांदा शिल्लक आहे तो चार हजार रुपये प्रति क्विंटल या दराने खरेदी करावा अशी मागणीही दिघोळे यांनी केली आहे. दिघोळे यांनी शेतकरी वर्गासाठी यापूर्वीही अनेक आंदोलने उभी करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला असून याबाबतही त्यांचा विचार केला जावा अशी मागणीही दिघोळे यांनी केली आहे.
नाफेड व एन सी सी एफच्या माध्यमातून केंद्र सरकार पाच लाख टन कांदा बफर स्टॉक करणार आहे अशी घोषणा सरकारने चार महिन्यापूर्वीच केली होती. प्रत्यक्षात हा कांदा बाजार समित्यांमधून शेतकऱ्यांचा लिलाव पद्धतीने खरेदी करावा अशी मागणी कांदा संघटनेकडून करण्यात आली होती. माध्यमातून आलेल्या माहितीनुसार पाच लाख टनापैकी अवघा वीस ते पंचवीस हजार टन कांदा हा आतापर्यंत खरेदी झालेला आहे. त्यातही या कांद्याला दोन हजार किंवा त्यापेक्षा कमी दर दिला आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याला अडीच हजारापेक्षा अधिक उत्पादन खर्च येत असताना सरकारकडून उत्पादन खर्चापेक्षा कमी भावात कांदा खरेदी केलेला असल्याने नाफेडला कोणीही कांदा शेतकरी द्यायला तयार नाही. हे होत असताना ज्या ज्या फेडरेशनला नाफेड व एन सी सी एफने कांदा खरेदीची परवानगी दिली आहे अशा फेडरेशनचे जे काही कांदा साठवणुकीचे गोडाऊन आहे या गोडाऊनमध्ये प्रत्यक्षात हा कांदा खरेदी झाला आहे किंवा नाही याची रीतसर चौकशी केली जावी व पुढील जो पावणे पाच लाख टन कांदा आता खरेदी करायचा आहे या कांद्याला सरकारने शेतकऱ्यांकडून थेट चार हजार रुपये प्रति क्विंटल या दराने खरेदी करावी आणि हा कांदा प्रत्यक्षात आत्ता येथील येथील पुढील काळामध्ये खरेदी होत आहे किंवा नाही होत आहे याची रीतसर पारदर्शक पद्धतीने खरेदी करावी, अन्यथा नाफेडला एकही शेतकरी महाराष्ट्रातून कांदा देणार नाही. त्याही पलीकडं आत्ता जो कांदा फेडरेशनच्या विविध गोडाऊनमध्ये पडलेला आहे हा कांदा नाफेडच्या खरेदीचा किंवा प्रत्यक्ष वैयक्तिक खरेदीचा आहे याची चौकशी नाफेड आणि सरकारकडून होणं गरजेचं आहे. अन्यथा सालाबादप्रमाणे या वर्षी मोठा नाफेडच्या आणि एन सी सी एफच्या खरेदीमध्ये करोड रुपयाचा घोळ होण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये जे काही नुकसान आहे ते शेतकऱ्यांचंच नुकसान होणार आहे. हे नुकसान जर टाळायचं असेल तर केंद्र सरकारने नाफेड आणि एन सी सी एफची खरेदी पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने करावी आणि नाफेडच्या आणि एन सी सी एफच्या माध्यमातून खरेदी करण्यात येणाऱ्या या कांद्याला शेतकऱ्यांना चार हजार रुपये प्रति क्विंटलचा दर द्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात येत आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.